नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's recipeमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण उन्हात किंवा वॉशिंग मशीनचा वापर न करता कडकडीत असे कपडे काही सेकंदामध्येच कसे वाळवायचे ते बघणार आहोत. त्यासोबतच महिलांना कामं जी आहेत ती झटपट करण्यासाठी काही महत्त्वाच्या tips आणि tricks आहेत, जेणेकरून सगळी कामं अगदी वेळेच्या आतच आपली होतील आणि आपल्याला वेळ भरपूर लागणार. हिवाळ्यामध्ये अख्खा मसूर भिजत घालायचा असेल आणि तो जर तुम्हाला कमी वेळेत भिजलेला हवा असेल, म्हणजेच बघा 2 ते 3 तासामध्ये तुम्हाला हा मसूर जो आहे तो छान असा फुगलेला दिसेल, जर तुम्ही एका सोप्या ट्रिकने याला भिजत घातलं तर. याला काय करायचं आहे, भिजत घालताना यामध्ये एक दालचिनीचा तुकडा घालायचा आहे, सोबतच यामध्ये घातलेलं पाणी जे आहे ते थोडंसं कोमट करून घ्यायचं आहे आणि ते कोमट असलेलं पाणी यामध्ये टाकायचं आहे. आणि त्यानंतर यामध्ये अशा पद्धतीने 2 दालचिनीचे तुकडे टाकायचे. अगदी 2 ते 3 तासामध्ये छान अगदी मऊ असा झालेला तुम्हाला हा अख्खा मसूर दिसून येईल. या पद्धतीने तुम्ही हरभरासुद्धा भिजवू शकता किंवा मग तुम्हाला अजून कोणतेही कडधान्य, वाटाणा वगैरे, मटकी वगैरे जरी भिजत घालायची असेल तरीसुद्धा या सोप्या ट्रिकने भिजत घाला. आणि हा जो दालचिनीचा तुकडा आहे भाजी बनवताना भाजीसोबत तुम्ही तुमच्या ग्रेव्हीमध्ये सुद्धा वापरू शकता, कारण तो भिजलेला असतो, छान असा मसाल्यासोबत वाटला जातो. सोबतच तुम्हाला अख्खा तसाच्या तसा तुकडा टाकायचा असेल तरी भाजीची टेस्ट ही छानच येते. त्यानंतर पुढची टीप आपली अशी आहे की बघा इथे मी ॲलोवेरा घेतलेला आहे, म्हणजेच एक कोरफडीचं पान घेतलेलं आहे. तर इथे हे कोरफडीचं पान मी असं कट करून घेणार आहे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये. या सोप्या ट्रिकने तुम्हाला खूप जास्त फायदा होणार आहे. मेडिकलमध्ये तुमचे भरपूर पैसे जात असतील अगदीच केस वाढवण्यासाठी किंवा तुमच्या केसांची गळ थांबवायची असेल, तुम्हाला घरगुती काही उपाय हवा असेल तर हा उपाय अतिशय उत्तम आहे. घरच्या घरी तुम्ही हा कोरफडीचा उपाय कोणीही करू शकता. प्रत्येकाच्या घरामध्ये कोरफड ही असते, कारण आपण ही कोरफड लावतो तेव्हा याचे फायदे देखील आपल्याला माहीत असणं खूप गरजेचं आहे, कारण आपण जर याला चुकीच्या पद्धतीने वापरलं तर मग आपल्याला याचा खूप जास्त फायदासुद्धा होत नाही. तर इथे मी अर्धा ते पाऊण वाटी जी आपली कोरफड झाली होती कट केल्यानंतर ती पूर्ण मिक्सरच्या भांड्यात काढून घेतली आणि त्याला वाटून घेतले, म्हणजे पेस्ट तयार करून घेतली. तयार केलेली कोरफडीची पेस्ट मी साईडला ठेवली. पाणी न घालताच आपल्याला ती कोरफडीची पेस्ट जी आहे ती तयार करायची आहे. त्यामध्ये भरपूर असं ओलावा असतो किंवा गर असतो, त्यामुळे आपोआप त्याचं पाणी तयार झालं, बघितलं असेल तुम्ही. त्यानंतर मी इथे घेतलेलं आहे 100 ग्रॅम खोबऱ्याचं तेल, म्हणजेच पॅराशूट ऑइल. तर हे पॅराशूट ऑइल अतिशय उत्तम आहे, आपल्याला हे तेल बनवायचं आहे त्यासाठी, कारण हे आपल्याला जर प्युअर हवं असेल तर तुम्ही पॅराशूट ऑइल वापरा, जेणेकरून खोबऱ्याचं प्युअर तेल आपल्याला हे मिळतं. आणि या पद्धतीने तुम्ही हे खोबऱ्याचं तेल 100 ग्रॅम घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला कोरफडीची तयार करून ठेवलेली जी पेस्ट आहे ती टाकायची आहे. पण बघा इथे प्युअर जर तुमच्याकडे खोबऱ्याचं तेल असेल तर ते जास्त उत्तम आहे. जर तुम्ही घाण्यावरून खोबऱ्याचं तेल आणत असाल तयार करून तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने डायरेक्टली खोबऱ्याचं प्युअर तेल वापरलं किंवा घरी बनवलेलं तेल असेल तरी देखील तुम्ही ते वापरलं तरी चालेल. तर इथे एक ऑप्शन म्हणून मी तुम्हाला हे पॅराशूट ऑइल दाखवलं आहे, कारण माझ्याकडे सुद्धा प्युअर घरी बनवलेलं वगैरे नव्हतं, त्यामुळे विकत आणलेलंच मी वापरलं. त्यानंतर यामध्ये मी जी पेस्ट तयार करून घेतली होती आपली कोरफडीची, तर ती पूर्ण पेस्ट यामध्ये टाकलेली आहे. आता मी गॅस ऑन करते. आता जसं गॅस ऑन करेल मी तसं लगेचच हे बघा तेल मेल्ट व्हायला लागलेलं आहे. तर हे मी एका पसरट भांड्यात घेतलं आहे, म्हणजेच एका पसरट पॅनमध्ये घेतलं आहे. तुम्हीसुद्धा एखाद्या कढईत घ्या किंवा पसरट कोणतंही अशा प्रकारचं पॅन असेल ना तर ते वापरा, जेणेकरून पटकन हे तेल तयार होतं, खूप वेळ लागत नाही. 5 मिनिटाची प्रोसेस आहे, त्यामध्ये आपल्याला हे तेल बनवायचं आहे आणि ह्या तेलाचा खूप जास्त फायदा तुम्हाला होणार आहे, त्यामुळे नक्कीच हे तेल बनवा, जेणेकरून तुम्हाला याचा खूप जास्त फायदा होईल. मुलंही वापरू शकतात आणि मोठेही वापरू शकतात, जेणेकरून तुम्हाला हे लक्षात येईल की हे तेल जे आहे ते किती फायदेशीर आहे. कारण तुमच्या केसात वारंवार कोंडा होत असेल ना तर तरीसुद्धा तुम्हाला हे तेल खूप जास्त फायद्याचं राहील. आणि 12 महिने वापरू शकता, आठवड्यातून 2 ते 3 वेळेस लावलं ना तेल तरीसुद्धा तुम्ही दुसरं नॉर्मल तेल पुन्हा वापरू शकता आणि 3 दिवस तुम्ही आठवड्यातून हे तेल वापरून बघा. केस तुमचे गळत असतील आणि टक्कल वगैरे पडायला लागलं असेल तर ते सुद्धा पडणार नाही, पुन्हा केस येतील. आणि जर तुमचं टक्कल पडलेलंच असेल ऑलरेडी तरीसुद्धा त्यावरती ते केस उगवायला सुरुवात होईल, पण त्याला थोडा वेळ लागेल. 2-3 महिने तुम्ही वापरलं तर 3 महिन्यानंतर रिझल्ट तुम्हाला दिसेल. तर तो रिझल्ट खूप जास्त उत्तम असेल, पॉझिटिव्ह असेल, त्यामुळे तुम्हाला नक्कीच हे तेल एकदा बनवलं तर तुम्ही वारंवार बनवत राहाल. आता हे तेल मी असं छान गाळून घेते. कोरफड मी किती वेळ शिजवली ते दाखवते तुम्हाला. ब्राऊन होईपर्यंत मी याला कोरफड तेलामध्ये हलवत राहिले. सतत आपल्याला स्पॅच्युलाने ते हलवत राहायचं. तेलाचा कलर कोरफडीमुळे अशा प्रकारचा झालेला आहे आणि कोरफड जी आहे ती थोडीशी brown कलरची थोडीशी झाली, म्हणजे ती एकदम पूर्ण छान अशी ड्राय झाली. त्याच्यातला ओलावा होता पूर्ण, तो पूर्ण निघून गेला आणि जे तेल आहे ते प्युअर आता तेल राहिलेलं आहे आणि कोरफडीचा सगळा अर्क जो होता तो पण पूर्ण तेलात उतरलेला आहे. आणि तेलामध्ये कोरफड तोपर्यंत शिजवायची जोपर्यंत बुडबुडे कमी होत नाही तेलातले, आणि सतत हे तेल ढवळत राहायचं. तेल जे आहे थोडंसं थंड करून घेते आणि एका काचेच्या bottle मध्ये मी याला भरून घेते.
आता वजन जरी केलं तरी तेल जे होतं ते तेवढ्याच प्रमाणात तुम्हाला दिसेल, थोडंसं एक्स्ट्रा असू शकतं, कारण ॲलोवेराचा जो रस होता तो यामध्ये टाकून आपण त्याला थोडंसं आटवलेलं आहे, त्यामुळे पण पूर्ण रस होता तो पूर्ण आटलेला आहे. त्याच्यातले जे काही अर्क होता तोच यामध्ये उतरला, बाकी काही नाही. आता मी याला काचेच्या bottle मध्ये भरून ठेवते. आता हे काय होतं, थंडीचे दिवस आहे त्यामुळे थोडंसं आटल्यासारखं होईल, पण ज्यावेळी तुम्ही याला लावण्यासाठी केसांना हातावर घ्याल ना तेव्हा हे पूर्ण मेल्ट होईल लगेचच. मी सांगितलं तसं महिलांना तर खूप जास्त फायदेशीर आहे. तुम्ही 12 महिने वापरा हे तेल आणि रेग्युलर वापरायची गरज नाही आहे तुम्हाला, आठवड्यातून 3च वेळेस वापरा, नक्कीच रिझल्ट पॉझिटिव्ह येईल, केस गळती थांबेल आणि कोंडासुद्धा कमी होईल. ड्राय केस होत असतील तुमचे नेहमीच तर सॉफ्ट होतील आणि खूप जास्त ड्रायनेस केसामध्ये राहणार नाही. बघा इथे मस्त असं ऑइल झालेलं आहे आणि याचा वास खूप छान येतो माहिती का. तर या केसांना लावताना सुद्धा असा केसांच्या मुळाशी व्यवस्थित लावायचं. तेलाचा नक्की वापर करून बघा, आवडला असेल तर. आता हे तेल मी तुम्हाला नंतर 2 दिवसानंतर दाखवते. तर या पद्धतीने हे आळून गेलेलं आहे किंवा आटलेलं आहे. तर याला जसं खोबऱ्याचं तेल आटतं ना सेम तसंच आटलं आहे, कारण त्याच प्रकारचं हे तेल आहे खोबऱ्याचंच, त्यामुळे प्युअर खोबऱ्याचं तेल असलं की असं व्यवस्थित हे आटलं जातं. हातावर थोडंसं घेतलं की लगेच मेल्ट होतं, कारण हाताला पण थोडीशी उष्णता असते, त्यामुळे मग याला खूप जास्त मेल्ट करत बसायची पण गरज लागत नाही. आता मी मुलांना लावताना असं व्यवस्थित घासून लावते आहे, तर मुलांची केसंसुद्धा ड्राय होत नाही, लवकर पांढरे वगैरे होत नाही. आजकाल केमिकलचे शॅम्पू आहेत ते वापरले ना तर लवकर मुलांचे केस पांढरे होतात, ड्राय होतात. त्यामुळे नक्कीच अशा प्रकारचं घरगुती ऑइल बनवून ठेवा, जेणेकरून आपल्या मुलांनाही फायदा होतो त्याचा. आयुर्वेदिक आहे, आपल्या स्वतःच्या केसांनासुद्धा आपल्याला काळजी घेण्यासाठी खूप हे तेल छान फायदेशीर आहे. नक्की तुम्हाला आवडलं असेल अशी आशा करते आणि अशा पद्धतीचं सगळेच तुम्ही तेल एकदा बनवून बघा, जेणेकरून तुम्हालासुद्धा विश्वास बसेल की हे घरगुती बनवलेलं तेल आहे पण खूप जास्त फायदेशीर आहे. मार्केटमध्ये अशा प्रकारचे जे केसवाढीचे किंवा केस पुन्हा येण्यासाठी तेल आपण विकत घेतो ना, तर त्या तेलांची खूप जास्त किंमत आहे. आम्हीसुद्धा ते मार्केटमधील सगळे तेलं वापरून बघितले, पण फायदा जास्त आम्हाला पॉझिटिव्ह त्याचा मिळाला नाही किंवा रिझल्ट त्याचे पॉझिटिव्ह मिळाले नाहीत. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने घरी बनवलेलं तेल आहे, याचा रिझल्ट खूप छान आहे, नक्कीच बनवून बघा. पुढची आपली टीप आहे ती म्हणजे करंजी बनवत असताना जर तुमच्याकडे साचा वगैरे नसेल तर एक ग्लास घ्यायचा आहे. ग्लासला अशा पद्धतीने एक कापड बांधून घ्यायचं आहे आणि त्या कापडावरती ही जी आपण करंजीची पारी बनवून ठेवली होती त्यामध्ये अशा प्रकारे थोडंसं सारण भरायचं आणि हाताने राहिलेला पोर्शन होता तो असा कट करून घ्यायचा. तर काय होतं, हाताने कट केला की लगेचच तो जिथून कट झाला ग्लासच्या साईडने तिथून तो स्टिकसुद्धा होतो, म्हणजे करंजी चिटकवत बसायची हाताने गरज लागत नाही. तर हा बघा इथे रुमाल अशा प्रकारे बांधलेला आहे ग्लासला. तुम्हीसुद्धा वापरू शकता ही ग्लासची ट्रिक, जेणेकरून तुम्हालासुद्धा सोप्या पद्धतीने करंज्या कशा बनवायच्या ते कळेल. आता उन्हामध्ये किंवा वॉशिंग मशीनमध्ये कपडे न वाळवता जर तुम्हालासुद्धा घरच्या घरी जर कडकडीत उन्हात वाळल्यासारखे कपडे काही सेकंदात हवे असतील, सकाळच्या घाईमध्ये खूप जास्त प्रॉब्लेम होतो, तेव्हा आपल्याला ही ट्रिक वापरता येईल. इथे काय करायचं, इस्त्री कडकडीत गरम करून घ्यायची आणि खराब झालेल्या जर तुमच्याकडे उशा असतील किंवा अशा प्रकारच्या गाद्या असतील सोफ्याच्या, तर त्याचा वापर करून त्यावरती कुठलेही अशा प्रकारचे ओले कपडे ठेवा. लगेचच यामधलं पाणी जे आहे त्या उशीमध्ये ॲब्झॉर्ब होतं खाली किंवा या इस्त्रीमुळे ते पाणी असं थोडं आटल्यासारखं होतं आणि लगेचच कपडे काही सेकंदात कडकडीत असे वाळल्यासारखे होतात. ही कडकडीत असे कपडे वाळवण्याची सोपी ट्रिक तुम्हाला नक्कीच कामी येऊ शकते. सकाळच्या घाईमध्ये जर कुठले कपडे अचानक ओले आहेत हे कळालं तर आपल्याला हे कपडे वाळवण्यासाठी ही ट्रिक वापरता येईल किंवा कामी येईल. आणि ही उशी किंवा गादी जी आहे आपण वापरलेली ती आपण थोड्या वेळासाठी नंतर उन्हामध्ये ठेवली तरीसुद्धा ती पूर्ण ड्राय होते आणि या प्रकारच्या जुन्या गाद्यांचा वापर असाही काही होतच नसतो, त्यामुळे नक्कीच तुम्हाला जुन्या फाटलेल्या उशा किंवा गाद्यांचा पुनर्वापर अशा पद्धतीने करता येईल. आजच्या सगळ्या tips खूपच उपयोगी होत्या. सगळ्या टिप्सपैकी तुम्हाला कुठली टिप आवडली नक्की कमेंटमध्ये सांगा. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठल्या गावातून बघताय हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.